एकल महिला संघटनेच्या तिळगुळ कार्यक्रमात संविधान उद्देशिकेचे वान म्हणून वाटप. नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज 24. मी बालाजी जगतकर, धाराशिव येथून थेट लाईव्ह. मकर संक्रांत झाल्यानंतर महिलांच्या हळदी कुंकाचे कार्यक्रम सर्वत्र आपल्याला पाहायला मिळतात, परंतु धाराशिव येथे आगळावेगळा तिळगुळ कार्यक्रम व त्यातून एक सामाजिक संदेश देणारा उपक्रम एकल महिला संघटनेच्या वतीनं राबवण्यात आला. त्यामध्ये खास करून संविधान जनजागृती व संविधान उद्देशिका ही आपल्याला किती महत्त्वाची आहे हे सांगण्याचा संदेश या संघटनेच्या वतीने देण्यात आला. एकल महिला संघटना सातत्याने संपूर्ण महाराष्ट्रभर महिलांच्या जनजागृतीवर काम करत आहे. महिलांचे हक्क, अधिकार व त्यांसाठी असणाऱ्या सर्व बाबींची पूर्तता कशी केली जाऊ शकते यासाठी ही संघटना काम करते. ज्या महिलांनी अद्यापर्यंत विवाह नोंदणी केली नाही अशा महिलांना जागृत करण्याचं काम ही संघटना करते. ग्रामीण भागातून ते शहरी भागापर्यंत यासाठी जनजागृती सतत चालू असते. महिलांना समान संधीचा हक्क देणाऱ्या संविधान उद्देशिका व संविधान प्रस्ताविकेचे वाटप यावेळी या तिळगुळ कार्यक्रमात करण्यात आले. हा कार्यक्रम धाराशिव येथील हातलाई देवी सभागृहात घेण्यात आला. या कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. अशा या अनोख्या कार्यक्रमाची सर्वत्र चर्चा होत आहे. तिळगुळ कार्यक्रमात भांडी, बासनं, संसारोपयोगी वस्तू महिलांकडून वाण म्हणून दिलं जातं, परंतु ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे संविधान उद्देशिकेची उद्देशपत्रिका महिलांच्या हाती देऊन जनजागृती करण्याचा एक उपक्रम एकल महिला संघटनेच्या वतीने घेतला आहे. या कार्यक्रमाला एकल महिला संघटनेच्या कांता शिंदे, जमीला तांबोळी, सुवर्णा नवरे, नौशाद शेख, अनुराधा आंबुरे, सुरेखा भोसले, सुमित्रा अलुरे, महानंदा चव्हाण, मंगल कानडे, कौशल्या काळसुले, प्रजावती जोगदंड, लता सावंत, भाग्यश्री रणदिवे, आम्रपाली तिगोटे, हरजत शेख, द्रौपदी.